आज की नाही आज माझी थुवागलात आहे आणि माझी अंदलती थकली तयारी करून झाली आहे. मी पलंगावर अति फुले टाकून ठेवली आहे आणि माझ्या दोलूत हाती दूध पण गरम करून ठेवलं आहे. पण इतकी वेळ झाली, हा दोलू अजून आला कुठं नाही. या दोलू तर ना नेहमी तर तसं वाटते. आज किती छान तयारी करून आहे मी इथलं.
काय चालीस हो?
हा आजोबा तुम्ही आले आणि आमचे हे कुठे आहेत हे?
काय पुष्य? हो हो. कोण हो?
हा आमचे हे कुठे आहेत?
कोण? हा हा, गोलू गोलू, त्याला उशिरापर्यंत याची सवय आहे.
हम्म
मग आला का सांगतो मी.
आजोबा मी किती वेळ ती त्यांची वाट बघत आहे.
हा हा हा, येते ना तो, येते येते येते.
हा आजोबा तुम्हाला सांगू मी की नाही पलंगावर ते फुले टाकून ठेवली आहे, फुले टाकून ठेवली आहे.
हा का? हा, फुले फुले फुले. हो हो हो.
हा आणि आमच्या त्यांच्या हाती दूध पण गरम करून ठेवलाय,
का बोलतेस का? तुझा अर्थच नाही समजे हो मला.
दूध गरम करून ठेवलाय.
हा, दूध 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 दूध. हो हा
आजोबा ते आले ना तर त्यांना लवकर अंदर पाठवून द्या. हा
हो हो हो, पाठवतो मग, पाठवतो. जा जा जा. हो बापरे. अरे गोल्या बापू, आमच्या गोलू दिसेल तर पाठवतो मा. हो, येते येते माझा नाती.
आजोबा अजून किती वेळ?
हा का हो? तर येते ना हो.
तुम्ही त्यांना लवकर अंदर पाठवून द्या आजोबा.
हो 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 हो
हम्म खूप वेळ ती वाट बघताय मी.
हो हो हो. हा? अरे बापा रे बापा.
अरे बापरे आजोबा, आजोबा तुम्ही फटाके आणले. आजोबा मला फटाका द्या ना आजोबा. आजोबा द्या ना फटाका.
हा, पोचावा गेला.
गेला बरं आजोबा, ते येतील ना तर त्यांना आपण छोटावाला फटाका देऊ आणि तुम्ही फुलझडी फिरवा.
हा, फुलझडी.
हा आणि मी मोठावाला बाप बोले. अजून नाही आले
हा, येते मग, येते येते. का पाहतेस हो? येते ना.
आजोबा.
हा
ते आले ना लवकर अंदर पाठवून द्या.
हो, पाठवतो पाठवतो पाठवतो.
थादन में लाउत पाल है, मिलने को दिया वे का लाल है. आजोबा तुम्ही दाल खुला ठेवले ना?
हा हो, खुलाच आहे, खुलाच आहे. हो हो हो.
खुला आहे ना? मग आता तुम्ही ढोकून द्या लवकर. कोणती ऐकायला पाहिजे, ढोकून द्या.
का बोलते काय समजे? तो पुन्हा मला म्हणते बाबा का आणला ते गोले. हा, कोठे गेला तर पत्ता नाही बाबा. झोपून जाणार जात मी झोपून जा म्हणते. अरे बाप. अरे
गुलगुलही झोपली, आजाही झोपला. आजा, ए आजा, झोपलास?
कोण कोण कोण? अरे बाबा गोलू गोलू आलास का मा?
हो.
जा मा जा, सुनबाई किती वेळची वाट पाहते तुझी.
कायले का?
मला का माहित
मी नाही जाऊ, मी तुझ्या संगत झोपतो.
हा? मी लातच मारीन हो, माझ्याशी झोपाची वय आहे का बे आता?
नाही नाही का, आता मी तुझ्या संगत झोपतो ना.
अबे नाही ना बे.
नाही आता केवढी मोठी बायको, आता तुझ्या संगत झोपतो म्हणलो.
हा हा माझ्यासोबत?
हो.
अरे हे माझ्यासोबत झोपाचे दिवस आहेत का? जा बेटा जा, माझा किती वेळची वाट पाहत आहे ते.
नाही ना का, मी नाही जाऊ ना.
काऊन काऊन
नाही, कारण लग्न झाल्यावर त्या महाराजांना सांगलं, सव्वा महिना बायकोजवळ जाऊ नको म्हणे, नाही तर बरोबर ना होतील.
असा बोलला तो ब्राह्मण?
हा,
अरे ते ऐकायच्या गोष्टी नव्हे, सव्वा महिना नाही जा मजा, मी सांगतो जा जा.
मी नाही जाऊ, मी तुझ्या संगत झोपी.
हो नाही जास नाही जास, उठ मी जातो.
नाही नाही,
पाणी घेऊन येतो.
आणू तोंडवर पाणी आणि तेवढं झोप तुमच्या. मी जातो, मरतेस काय होतस?
काय करतो बे मी?
झोप तुमच्या,
झोपतो.
या बाजूने मी झोपतो.
हो इकडे झोप ना तिकडे झोप,
सरळ झोप, फटाके फोडायचं नाही सांगतो.
माझ्या हातात आहे, भगवंताच्या हातात आहे तो.
भावाच्या वेळेस भगवंत नाही.
फार चांगला झोप होत.
चांगला झोप नाही का तो? चल इकडे सर.
झोप.
मरतेस का का? आता तरी सुधारलं, लग्न झालं ना माझा.
अबे भगवंताची पुंगी हो, माझ्या हातात आहे.
भगवंत वाजवते तिकडून. सरळ इकडं, सरळ तिकडं.
इकडे सरक तिकडे सरक, सारा धोतर सुटते मग. नाही तर का?
मॉर्निंग जेवण ते तिथे
गोलूदी, गोलूदी, गोलूदी.
अबे मी हो हा हो बोले ते उठू उठू येते ना बे.
अगं झोपूही नाही देत का?
मी झोपू लागेल, जा बे खोलीच्या.
मी नाही जाऊ तिकडं.
इकडे हो तिकडे हो, माझ्या का पुढच्या म्हणता का बे? ते तिकडे उठू उठू येते ना, हा माझ्याशी झोप.
झोपला का तू?
हो, माझ्या ती टोपी.
डोलू दी, अदी डोलू दी, डोलू दी, अदी प्लान
झोपला प्राणनाथ झोपला.
अदी उठा, इथं नाही झोपाता, अंदर झोपाता.
मी नाही उठू, राहू दे.
चला लवकर उठा, उठा लवकर.
मी आजासोबत झोपत आहे.
तुम्ही वाट बघत आहे.
आजा पाय नका, आजा पाय नको, आजा.
माझ्या बाबा मरते माझा नातू नाही वाटत. एक तो फरकून नेलं. अरे माझ्या बाप पुरी फरशी फुटून गेली. नाही, आमच्या घरची होती पण एवढी तुफान नव्हती. हिच्यापेक्षा आहे. बाप रे मुल्या, काय खरा नाही दिशे बाबा तुझा. हे भगवंता, कोणतं जीवन दाखवतेस का मला? झोपून नाही तर रातभर किरत वाडा म्हणला घरामध्ये. अरे बापरे, झोप नाही झाली बरोबर. हो ए गोल्या, गोल्या, फाशी लावलं का का? बे गोल्या, बापा कोलीवानी भुकते ना हा. का झाला बे? ये ना.
हा दुखणं भरला
रोज गरमीच्या कामावर गेलास का नाही? दुखणं भरला.
गाव काय रे बोंबलते सकाळी सकाळी.
सकाळी सकाळी ते भांडे घास.
हो आता तरी सुधारला का? आजच्या दिवस भांडे घासला असता तर का मेला असतास?
मोरी एकच मारेन नाकावर बुक्की.
मले मारीन म्हणते, मले मारीन म्हणते. लग्न झाला काही झाला कोण्या कामात अजिबात राहते माणूस घासून टाकावा तर नाही.
हो घासून टाका चांगला किरत वाळा मानला तरी बी रात्री. हो पहिलंच मी तिला विचारलं होतं बाय भांडे घासता येतात का, तर नाही मी घासेन मी.
घासत आहो ना,
आता घास ना, अजून झाडू मारा तर कोण मार मी मारीन मी. हा कपडे धुता येते का विचारलं तर मी घासेन मी. हा सांगते जसा घास.
घासत आहो. याचा बदला घेईन मी. थांब, येईल वेळ, माझी वेळ येईल.
हा घेशील. हो येते. हे कुठं आहे? उठली का महाराणी?
उठली असल हम्म
हो का बाई आणलास घराहून?
डोलू उठा लवकर,
घासू दे ना.
लवकर उठा इथून, उठा उठा लवकर, इकडे वा. उठ उठ उठ,
काय साठी?
भांडे घास.
भांडे गोल्या मला भांडे घासायचे.
बरोबर आहे, वायामध्ये भांडे घास.
ए बुद्या, बोट कमी हा, काम जास्त. बोट टपल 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 करून लायला. चला
हा नाही घासी तर काकाशी तू.
नाही घातत तू भांडे नाही घासत, तू माझी नाही ऐकणार.
हा नाही घासा. हो तुझी आता मी सांगून राहिली हे मला.
चांगलं प्रेमानं घास. ए बुद्या, चल झलक तिकडं तिकडं झलक लवकर.
खूपच आहे, खूपच आहे बाबा.
ए फुकू नको, चांगलं प्रेमानं घास.
भांडे हा प्रेमानं घास.
नवरा बायकोच्या गोष्टी ऐकायला पाहिजे.
हा झोपत नाही बुवा.
रातभर झोपत नाही बुद्याला, काही नाही खाली झोपूनच
टाकी होती
टाकलो खाली सांगून त्याला घास भांडे लवकर.
तोतडा भजेला टोचून नाही म्हणताय.
ए बुद्या, चल ते झालू पकड, ते झालू पकड लवकर.
झालं बाबा, चांगला घासला का?
ए बुद्या, मला बी ते धरू आहे का सकाळी सकाळी घरात ते झालू पकड लवकर.
ते झाडू मार म्हणते बे मला.
मार ना वायामध्ये.
ए बुद्या, झालू पकड लवकर. माझ्या खमन माझ्या लवण्याने हातच लावून पाय.
मी काय नवरा हो?
तुझ्या बापाने पाहिलं का? चांगलं झालं चांगलं झालं.
पाय झाडते, पाय झाडते बाबा.
ए बुद्या, ए बुद्या, चल
हा इकडं कचरा, इकडचा खाली.
बहुत पाहून राहिलो तुझा. फुल पकड लवकर,
पाणी आणली तर बे मला.
अन्न वाया होते ना.
पकड लवकर. चल जा, चल जा. पाणी तो तुला पाणी घेऊन ये, तुला सांगते मी. सांगून जायला बुध नवल्या बायकोच्या गोष्टी ऐकायला पाहिजे, कुतूर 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 खायला पाहिजे.
जा. गेला गेला. आता जिरते बुड्याची.
आता ना आठ दिवस या बुद्याचा खाना पिना बंद करून टाकते.
हा शाबास रे मेरे झाशी की राणी.
लग्नाच्या आधी तर बोलतच होता आणि आता सुद्धा बोलतो.
हा हो,
आता म्हणतो मला तोतली म्हणतो तोतली.
जाऊ दे, टेन्शन नको घेऊ, प्रेमानं म्हणते.
आठ दिवस बुद्याचा नाही खाना पिणं बंद केली ना तर मी नावाची बुलबुल नाही.
बिलकुल वजन कमी झाला पाहिजे बुड्याचा.
हम्म येऊ द्या.
हम्म धोतरावून हाफ पॅन्टवर आला पाहिजे.
हम्म बुद्धा
आला आला आला. मरते नाही माझा आजा तो डोळा बरावचा आहे. घोड्यासारखा लावतो.
आजोबा ऐकले या आजोबा, आजोबा मी तुमची थट्टा करत होती, थट्टा करत होती.
खट्टा केला तो
अरे बापले, अरे बापले, आजोबा नाही, आजोबा आजोबा उठा, इकडे या.
मेला का बे आया.
आजोबा तुम्हाला सांगू, मी खलत तुमची थट्टा करत होती.
हा?
आता मी तुमच्या धली आली आहे ना, आता या धलातली कामे सगळे मी करेल आणि हे आपल्या खाती कमावून आणतील.
हा मी कमवून आलो.
फक्त थोडी गंमत केली, मला माफ करा आजोबा.
म्हणजे तू माझी परीक्षा घेत होतीस?
हम्म
वे मोठी गुणाची सूनबाई आहे वे.
मग बायको कोणाची हो?
पाहिले कोण आलता?
हा
पाहिले कोण आलता?
तू तू
हा
आजोबा आता माधवी तेही नालाग नाही आहात ना तुम्ही?
नाही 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 नाही.
आजोबा आजपासून या खात्यावर बसून फक्त तुम्ही हुकूम घालायचा
हा
हा
आणि या भल्यातील कामे मी सगळे करीन आणि हे आपल्या खाती कमावून आणतील.
हा
हा मी कमवून आणीन.
हो वा हो वा
ब- बल सांगा आजोबा, तुमच्या खाती आज कत्याची भाजी बनवू?
भेंडीची कढी बनव. पुष्कळ दिवसांना चिपाळ नाही चुरपलो.
बोला बोला.
बरं बोला.
आधी तुम्ही मार्केटमध्ये जा आणि लवकर भेंडी घेऊन या.
एवढ्या भेंड्या आणतो.
हा हा
बोला बसा.
हा बस,
हा. अरे बापरे.
बोला बोला आजोबा,
हा हा
तुमच्यासाठी की नाही मी चहा आणि नाश्ता घेऊन आलो, बनवणार.
हो हो.
हा
आण आण आण.
माझ्यासाठी बनवतो.
नाही वाचल्यावर तुला तेल माझ्याकडून वाचल्यावर तुला मिळत.
आजोबा, आपला परिवार असा सुखी राहायला पाहिजे.
हो
मी त्या गणपती जवळ साकलं घालेन.
हा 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 हा.
सांगू? रे गणराया
नाही तू म्हणत होतीस तर आम्ही तालपूर लावत होतो.
बोला बोला, मी तुमच्यासाठी चहा आणि नाश्ता घेऊन येते आजोबा.
हो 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 बहुत जोरात तानसूर धरलो होतो मी, कारण इतक्या वर्षात तुझी आजी गेली तेव्हाची आमच्या घरात आरती नाही झाली.
आता लोट मी म्हणेन, पण आजोबा तुम्ही एक वस्तू खोटी बोलले, फटाके नाही दिले मला.
कोणती का?
नाही फटाके नाही, अंदर जाणार होतो.
बरं बरं, मी चहा आणि नाश्ता घेऊन येते. हा
हो हो.
फटाके कुठून फटाका दिला असतास तिले आता.
माझ्या हातात भगवंताने बोललो असतो झाला असता.
अजी डोलूजी, आता तुम्ही मार्केटमध्ये जातात हा, फक्त पाच मिनिटासाठी अंदर या ना,
अजी हो आजा जाऊ,
या ना जी.
आजा जाऊ,
झालं बे? माझ्या उपा करते.
आजा खरंच जाऊ.
मी पाणी पिऊन येऊ.
तू माहिती का राव राव करत तहान लागते. एक काम करतो, एवढा डरा म्हणतो टाकतो तुझ्यावर.
आता सुनबाईला नाव सांगेन, माझ्यावर मारायला धावलं काय?
नाही, मोठा सुपर मिट्टू नाक्या.
हा मग बापरे, केवढा सुखी संसार झाला माझ्या नातवाचा हो. पण थोडा टेन्शनच आहे मला. हे माझी सून तोतडी आहे, जर माझ्या गोल्याच्या पोटी जर नातू झाला तर तो कसा होईल, आणि झाला तर मला का म्हणाल आतोबा आतोबा, याला म्हणाल फोप्पा फोप्पा पप्पा म्हणते का याला फोप्पा पण हो, बहुत दिवसाला आरती झाली. अरे बापा, उद्या नाही का नारळ आणून ठेवी, प्रसाद वाटीन रे सुद्धा. अरे बाबा, का हो का आधार कार्ड योजनाच का नसे हे खोटे बोलते लोक. अरे बापा, गप्पा बायकाचा भरले. अरे बापरे, झोपून जातो, झोप नाही हो माझी. यंदाच्या थंडीमध्ये मरतो काका, नाही वाचे मी. बोलल्या माझी समाधी बांधली.